नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये. तुम्ही बघू शकता, हा अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयाचा हा परिसर आहे. हे ट्रामा केअरची आपली युनिटची इमारत आहे आणि माझ्या डाव्या बाजूला इथं औषध विभाग आहे आणि बाह्यरुग्ण विभाग हे जे बोर्ड दिसतंय त्याच्यामध्ये प्रयोगशाळा, अन्य तपासणी असं हे सर्व आहे. इकडे उजव्या बाजूला म्हणजे चिठ्ठी काढण्याचे हे आहे. इथून नागरिक चिठ्ठी घेतात आणि जो काही आजार असेल ते तपासण्यासाठी या ट्रामा केअरच्या युनिटमध्ये इथं जे डॉक्टर बसलेले आहेत त्यांच्याकडे तपासण्याला येतात. मित्रांनो, अहमदपूरचं ग्रामीण रुग्णालय हे मागच्या एकाच महिन्यात दोन महिलांच्या मृत्यूची दुर्दैवी घटना घडल्यामुळं चर्चेत आलं. या रुग्णालयामध्ये जवळपास 12 ते 15 डॉक्टरचा स्टाफ आहे आणि हे सर्व डॉक्टर, बहुतांश 90% डॉक्टर हे आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील, जवळपासच्या परिसरातले आहेत. तरीसुद्धा या ठिकाणी जे पेशंटला उपचार मिळायला पाहिजेत ते मिळत नाहीत अशी तक्रार नागरिकातून वारंवार येते आहे. आणि या ठिकाणी अनेक उपलब्ध सोयीसुविधा आहेत. ECG आहे, आपलं एक्सरे मशीन आहे, बाकीचे रक्तपेढी आहे, म्हणजे अनेक सुविधा या ठिकाणी आहेत. तरीही अनेक गैरसोयी असल्याची किंवा डॉक्टरांकडून हलगर्जीपणा होत असल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. खरंच त्यात तथ्य आहे का? आणि असेल तर मग कुठं व्यवस्थापन चुकतंय का? या ठिकाणचे जे व्यवस्थापकीय अधीक्षक आहेत या ग्रामीण रुग्णालयाचे नागरगोजे साहेब, ते इथं मेडिकल ऑफिसर राहिलेले आहेत. सध्या ते अधीक्षक आहेत. त्यांना इथल्या रुग्णालयांचे सर्व परिचय आहे. या ठिकाणी त्यांना अडचणी काय आहेत आणि स्टॉप इथला असताना डॉक्टर हे खरं तर रुग्णांच्या दृष्टीने देव आहेत, तरीसुद्धा ते आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये का उभे राहावेत असा प्रश्न आम्हाला DDM news चॅनलच्या माध्यमातून पडला आहे. तर या ठिकाणी मुख्य कारण आहे की सकाळी OPD ही वेळेवर उघडली जात नाही आणि OPD करणारे डॉक्टर जे आहेत, जे काही तज्ज्ञ डॉक्टर आहेत, ते त्यांच्या त्यांच्या कॅबिनमध्ये राहत नाहीत, तर एकत्रितपणानं गप्पा मारल्यासारखं ते OPD करतात. हा मोठा आक्षेप आहे. आपण बघू शकता, मध्ये आपण दाखवणार आहोत की केअरच्या युनिटमध्ये हे सर्व लोक जे आलेले आहेत OPD तपासणीसाठी ते या ठिकाणी येतात. आपण बघू शकता की या ठिकाणी हे नागरिक बसलेले आहेत, त्या तपासणीसाठी आलेले आहेत आणि इकडेही डॉक्टर आहेत. सर्व हे वेगवेगळे डॉक्टर आहेत आपल्या इथले.
अशी ही केबिन आहे डॉक्टरची. इकडे डॉक्टर बसलेले आहेत. थोडी आता जरा सुधारणा झालेली आहे. गुन्हाले साहेब इथं बसलेले आहेत. हे बघू शकता आपण की अशा पद्धतीची इथली OPD सुरू आहे सध्या तरी, म्हणजे थोडी शिस्त त्यांच्यामध्ये आलेली आहे. इकडे केंद्र साहेब आहेत बसलेले, म्हणजे आता हे थोडं सेपरेशन केलेलं आहे, त्यामुळं लोकांची गर्दी आणि OPDची तपासणी ही व्यवस्थितरित्या व्हायला थोडी मदत या ठिकाणी आता रुग्णांना होणार आहे. या ठिकाणी हे जे रुग्ण बसलेले आहेत वेगवेगळ्या आजाराचे, त्यांना जर नंबर टाकून जर दिले की समजा कोणाला काय आजार आहे, कोणाचं पोट दुखतंय, डोकं दुखतंय, ताप आहे, त्या त्या डॉक्टरकडे जर त्यांनी पाठवले आणि तशा कॅबिन केल्या तर OPDचा हा जो ताण आहे ग्रामीण रुग्णालयावरचा तो खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि रुग्णांना चांगली सेवा मिळायला मदत होईल. आता या ठिकाणी जे आहे की इथं नागरिकांची BP, वजन वगैरे हे तपासण्याची सोय त्यांनी केलेली आहे. पूर्वी हे एकत्रितरित्या होतं, ते आता यात जरा बदल झालेला आहे. अशी ही एकूण अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था आहे. त्याचबरोबर या रुग्णालयामध्ये ज्या काही सोयी आहेत त्याचा लाभ नागरिकांना मिळावा, मग त्या डिलिव्हरी पेशंट असतील किंवा अन्य आजाराच्या पेशंट असतील, इथं सर्व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. या आता हे जे आहे की ही जुनी ग्रामीण रुग्णालयाची इमारत आहे. या ठिकाणी या सिस्टर आहेत, त्यांच्याकडून रुग्णांना इंजेक्शन काय जे असेल ते दिली जाण्याची सोय आहे. आणि इकडे महालॅब म्हणजे कोणाचे रक्त तपासणी वगैरे काय जर डॉक्टरनी सांगितलं असेल तर ते करणारी यंत्रणा इथं आहे मध्ये. म्हणजे या सुविधा आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत. जी थोडी काही बेशिस्त होती ते आता या ठिकाणी थोडी दुरुस्त झाल्यासारखी आपल्याला वाटते आहे. या ठिकाणी ही लॅब आहे. या लॅबमधले हे कर्मचारी आहेत की जे रुग्णांचे वेगवेगळ्या ज्या काही टेस्ट आहेत डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे ते करून देण्याचं काम हे कर्मचारी करतात. आता हे जरा थोडं सुव्यवस्थित आल्यासारखं आपल्याला वाटतंय. त्याचबरोबर या ठिकाणी जे डॉक्टर आहेत, आता हे दाताचे डॉक्टर आहेत सेपरेट आपल्या इथं, पण त्यांचा वार काही ठरलेला असेल त्यामुळे आज ते बंद आहेत. आणि बाकीचे हे सर्व यंत्रणा आहे. हे स्त्री रुग्ण विभाग आहे, यात कोणी नसल्यामुळं सध्या ते बंद आहे. आणि अशी ही एकंदरीत एक्सरेची सोय आहे आपल्या रुग्णालयामध्ये. इथं एक्सरेची जे काही तज्ज्ञ आहेत ते बसलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि थोडी व्यवस्थितरित्या आता थोडं शिस्त लागल्याचा प्रकार आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नुकतेच जे जिल्हा शल्य चिकित्सक यांनी भेट दिल्यानंतर इथला कारभार सुरळीत आल्यासारखा वाटतोय. हे रुग्णांचे बेड वगैरे सर्व व्यवस्थित दिसत आहेत आपणाला.
म्हणजे व्यवस्थितरित्या आहे सर्व. प्रसूती पश्चातचा कक्ष आहे हा. असं हे सर्व सोयी या ठिकाणी आहेत. आणि हा जो आहे कक्ष सर्व हिरकणी कक्ष आहे. इथं नर्स आहेत, इथं डेचे जे डॉक्टर आहेत त्यांना थांबण्यासाठी हे सर्व व्यवस्था इथं आहे की 24 तास डॉक्टर आपल्याकडं उपलब्ध पाहिजेत. ज्यांची ड्युटी आहे ते या ठिकाणी थांबलेले असतात, थांबून राहावं अशी अपेक्षा आहे. पण बऱ्याच वेळेस ती थांबलेली नसतात, त्यामुळे रुग्णांच्या काही अडचणी होऊ शकतात. ते होऊ नयेत अशी आपली अपेक्षा आहे. आणि हे अद्ययावत असं ऑपरेशन थिएटर आहे आपल्या इथं. या थिएटरमध्ये डिलिव्हरी किंवा अन्य प्रकारचे जे काही ऑपरेशन आहे तिथे ह्याचे उपचार या ठिकाणी होतात. या ठिकाणी काही एमर्जन्सी अचानक आलेले जे अति ह्याचे रुग्ण असतील ते ॲडमिट केले जातात. आणि यानंतर आपले वैद्यकीय अधीक्षक जे आहेत या रुग्णालयाचे ते आहेत का आपण बघू. ते असतील तर त्यांच्याशी आपण संवाद साधू. परंतु नागरगोजे साहेब हे सध्या तरी इथं या ठिकाणी नाहीत, त्यामुळं आपणाला संवाद साधता येणार नाही. रुग्णांच्या आणि वैद्यकीय अधीक्षकांच्या मधला दुवा हे कोणीतरी इथं एक समिती नेमून या ठिकाणची व्यवस्था ही जास्तीत जास्त रुग्णांना चांगल्या पद्धतीचे उपचार कसे मिळतील हे पाहता आले असते. काय अडचणी आहेत हे नागरगोजे साहेबाशी आपल्याला संपर्क झाला असता, परंतु ते योगायोगानं नाहीत, त्यामुळं आपण त्यांच्याशी संपर्क होणार नाही. पण ग्रामीण रुग्णालयाच्या मागच्या एकाच महिन्यात घडलेल्या दोन घटनांमुळं हे रुग्णालय चर्चेत आलं आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांनी भेट दिल्यानंतर इथली परिस्थिती थोडी सुधारल्यासारखी वाटते. आणखीन काय ते आपण पुढल्या भागामध्ये याचं अपडेट हे घेणारच आहोत आणि त्या त्यावेळेस आपण जनतेला आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध आहेत ते मिळतात की नाही याची कटाक्षानं पाहणी करणार आहोत. नागरिकांची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे की ग्रामीण रुग्णालयाला सहकार्य करणं, ज्या काही सुविधा आहेत त्याच्या योग्य पद्धतीने लाभ घेणं, असा समन्वय कुठंतरी आपल्या गावच्या नागरिकांनी आणि या ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचाऱ्यांनी साधण्याची गरज आहे. दुर्दैवी मृत्यू ओढवणार नाही याची काळजी घेण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. धन्यवाद.